तर निघालोय आता, आला पूर्ण पाऊस आहे, कसं व्हायचं पावसात आता, काय ठिकाणं फिरायचं आणि काय करायचं. मित्रांनो, तर पाहू शकता ही टॉय ट्रेन. आपल्या मगाशी म्हणलं मी MH वीसची गाडी दिसली, तर हे भाऊ आपले भेटलेत.
तुला पाहून वापस आलो की.
हा मित्रांनो, पाऊस एवढा येतोय की मी आता नाही वे गुम गुम रेल्वे स्टेशन आहे, जॉय ट्रेन म्हणून आहे, म्हणजे बारकी ट्रेन नसती का ती ट्रेन जाती, त्या ट्रेनमध्ये जायचं विचार होता माझा, पण पाऊस लय येतोय आता. मित्रांनो, आता मी आता दार्जिलिंगमध्ये दार्जिलिंगमध्ये आल्यानंतर हे सर भेटले इंग्लंडचे मॅडम. तर ह्यांचं वय वय जर पाहिलं तर हे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत आणि हे एक्क्याऐंशी वर्षाचे आहेत मॅडम.
एक सौ सीसी के बाइक बाइक पे आप कैसे आए महाराष्ट्र से यहाँ पे, बताइए कैसे आए?
मैं तो कैसे आया, चला के आया,
अच्छा, चला के आए, लेकिन ब्रेक डाउन नहीं हुआ बाइक?
ब्रेकडाऊन नहीं हुआ कभी. मित्रांनो, तर फायनली टेंट लावायला परमिशन भेटली. जेवण इथंच केलं आणि इथंच या सरांना विचारलं, इथं मोकळा स्पेस होता तर इथंच टेंट लावतोय.
दार्जिलिंग का मौसम के वजह से भैया ने नहीं निकल पाया। भैया का आज जाने का प्लान था बहुत दूर, तो आज मौसम देख के ही हमने बोला आप रह जाइए, आज के मौसम तो खराब है।
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे आत्ता दार्जिलिंगमध्ये आणि दार्जिलिंगमध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे कालपासून. पाहू शकताय खालनं पाणी वाहतंय आणि पाऊस चालू आहे. बारका पाऊस आहे, मोठा पाऊस नाही आहे अशा प्रकारे. आणि काल आपण नाही वे इथं हॉटेलमध्ये राहिलाय. आपल्याला आपल्या इथले शिरोळचे दोन तीन भाऊ भेटले होते, त्यांनी व्यवस्था केली होती. काल रात्री काही जास्त व्हिडिओ काढता आला नाही, त्यात गाडी वगैरे व्यवस्थित पार्किंगला लावली. इथं तुम्हाला गाडी पण दाखवतो कुठं लावली पार्किंगला. इथनं वरती गेलं की इथं आपली गाडी पार्किंगला लावली. रूम कशी होती ती दाखवतो. अशा प्रकारचं आहे हॉटेल. इथनं असं आलं तर रूम अशा प्रकारच्या आहेत. ही एक ह्याच्यात राहिलोय आपण तर दोनशे दोन अशा प्रकारची आहे रूम. आणि इथं थांबलोय. तिघ जण होते ते भाऊ, त्यातले एक आम्ही दोघं एका रूममध्ये आणि दोघं एका रूममध्ये असं थांबलोय. अशा प्रकारे इथं बेड होता, म्हणजे हे ह्याचा आणि इकडं वॉशरूम आहे.
अशा प्रकारचं. ओके, तर गरम पाणी बिरम पाणी दिसतंय सगळं. तर आंघोळ वगैरे इथं करतो व्यवस्थित. मग आजचा प्रवास पावसामुळं काय होतंय काय माहिती, फिरायची ठिकाणं पण फिरूशी वाटत नाही, असं वाईट हाल होतात पावसामुळं. चला बघूया काय करतोय पुढं. मित्रांनो, तर सकाळ झाली आता, हे भाऊ पण निघालेत, आता साडे दहा वाजलेत आणि मी पण निघतोय आता फायनली. इथनं भाऊंनी मदत केली, धन्यवाद सगळ्यांचं. अं, काय म्हणताल अजून, कसं वाटलं?
काय नाही, खूप चांगले आणि खूप छान वाटते आम्हाला.
खूप भारी वाटलं भेटून.
वातावरण पण छान आहे. खूप खूप थंडी आहे, भरपूर थंडी
पण खूप थंडी आहे.
मित्र थंडीला कंटिन्यू पाऊस चाललाय, हे पाहू शकताय.
आहे.
इथं फिरायला आलंय का नुसतं रूम मध्ये बसायला आल्यात तेच का नाही. तर चला मित्रांनो, पाहूया आपण आता गाडी काय करतोय, जातोय कसा जातोय, काय होतंय पावसात. मित्रांनो, तर गाडी काल नाही वे इथं लावली होती आणि आता गाडी बाहेर काढतोय. तर मॅडम इथे आपल्या कॅमेरा आहेत. चला ठीक. निकल जाएगी क्या नहीं इतने में से? मित्रांनो, तर अशा प्रकारे गाडी आत लावली होती, तर आता इथनं खाली घ्यायची आणि जाऊया. ते भाऊ आहेत आपले थांबलेले, त्यांच्याबरोबर नाश्ता करूया, निघूया मग इथनं. मित्रांनो, तर त्या भावांसाठी थांबलोय, अं, त्यांच्याबरोबर एक व्हिडिओ काढू आणि जाऊया. ते पण निघाले, ते आलते दोन दिवसाचा प्लॅन करून, पण पावसामुळं एका दिवसातच निघालेत माघारी. तर आपण त्यांना घेऊनच खाली जाऊया, नाही तर ते म्हणतात का काम ठेवला की गेला निघून, असं व्हायला नको. त्यासाठी काय झालं का नाही यांचं. मित्रांनो, तर हे भाऊ क्या बोल रहे भाई, कैसा लगा इधर बाइक देख के मेरी बाइक कैसी है?
एकदम ठीक, मस्त एकदम। भारत नेपाल टूर
हाँ
बढ़िया है तो।
हाँ,
Passion Passion plus
pro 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 में से भी सबसे खराब मॉडल है <laughs> ये.
Passion
मैं क्या
खराब हो ना, सर्विस बढ़िया चाहिए ना।
एक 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 सौ दस सीसी वाला है.
चलिए.
मित्रांनो, तर हे भाऊ चालले चालत, मी चाललोय गाडीवर. अशा प्रकारे चाललोय आम्ही आता. त्यांना स्टँडपर्यंत जास्तपर्यंत त्याच्यासोबतच चालतो, कारण आपल्याला भाऊंनी चांगली मदत केली काल राहण्यासाठी. त्यांना खूप भारी वाटलं मी आलोय इतक्या लांबनं. मित्रांनो, तर आता निघायचे निघलो आम्ही तिथनं जिथं थांबलो होतं तर इथनं आता नाश्ता करायला आलोय. पुरी भाजी, इथली पुरी भाजी. तर भाऊ म्हणतात की आपल्यागत भाजी नाही, पुऱ्या तर दिसतात पण भाजी नाही. तर चला पुरी भाजी खातोय. कसं वाटतंय, कसं वाटतंय जेवण?
जेवण भारी चाललंय आता.
जेवण काय आता चाललंय, काही व्यवस्थित आहे, पण काय याच्यात नाही, पण आपल्यासारखं नाही.
भाऊला खरं त्याचं मी भाऊची रिॲक्शन नाही वेळ पाहतोय कालपासून. इकडचं त्या जेवण काहीच आवडलं नाहीये, म्हणतोय ट्रेन मध्ये जेव्हापासून बसलोय तसं पासून जेवणच जाई नाही व्यवस्थित असं आहे. तर चला आता खातो, कसं लागतंय पाहूया. तर मित्रांनो, फायनली निघतोय आता. या भावांना बाय बाय म्हणायचा टाइम आलाय, कारण हे वन वे रोड आहे. मला ह्या साईडला जायचंय आणि ह्यांना बस स्टँडसाठी त्या साईडला जायचंय.
त्याच साईडला.
तर चला,
बाय बाय, परत भेटू महाराष्ट्रामध्ये भेटू परत.
शिरूरचे भाऊ भेटले होते, चला भेटूया परत. <laughs> मित्रांनो, तर निघालोय आता. आला पूर्ण पाऊस आहे, कसं व्हायचं पावसात आता, काय ठिकाणं फिरायचं आणि काय करायचं, अशा प्रकारचंच आहे. तर चला मेन रोडला जाऊ, कुठं तरी बसूया निवांत. मित्रांनो, तर पाहू शकता ही टॉय ट्रेन गेली आता. माईक काढून ठेवायला पाहिजे बहुतेक, माईक मध्ये पाणी जायचं. मित्रांनो, तर एम एच वीसच्या मला दोन गाड्या दिसल्या आता, एक एक्स व्ही थ्री हंड्रेड आणि दुसरी एम ए ही आपली नेक्सॉन. तर येतात माणसं फिरायला, पण पावसामुळं काय काय नाही येत. अशा पद्धतीचं आहे चित्र.
आपल्या मगाशी म्हणलं मी एम एच वीसची गाडी दिसली, तर हे भाऊ आपले भेटलेत.
तुला पाहून वापस आलो मी.
हा, मी हात केला होता पण म्हणलं लक्ष नाही.
हा, पण ते रनिंग मध्ये एवढं रनिंग मध्ये एवढं हे म्हणलं.
हा,
जय
भाऊंना भेटून भारी वाटलं.
जय महाराष्ट्र,
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय
अरे आमची
कुठं?
शिवराय.
गाडी गाडी लय जोरात होती आमची, आम्ही तुम्हाला बघून युटर्न
हा
जय महाराष्ट्र.
मारलो.
हा हा नाही मी हात केला होता की
हा मी बघितलं, मग तिथून वापस युटर्न केला.
हा,
भाऊ ओलं होईल तुम्ही, मी भिजलोय
आपली एक पुढं गाडी गेली ना अजून.
नाही नाही, त्याला काय
अक्का.
तुमचे व्हिडिओ बघितलेत की आम्ही.
बोललं.
हा,
बाकी कसं चालू तुमचं ट्रॅव्हलिंग?
एकदम मस्त.
ओके चालू का एकदम?
आता कुठे चालले तुम्ही?
हा, आता तर मी दार्जिलिंग मध्येच फिरायचा माझा विचार आहे, पण हे पावसामुळे काय कुठं जाऊन
आता कुठे चालले? अच्छा.
हा ना. हा, वातावरण थोडं पावसामुळं थोडं हे झालंय.
वातावरण हे, त्यामुळं.
जेवण बिवण जेवण
हा, जेवण आत्ताच मला हे भेटले होते आपले शिरूरचे.
अच्छा, ओके.
अच्छा,
हा हा, मग त्यांच्याबरोबर नाश्ता केला त्यांनीच, म्हणजे ते भेटले होते त्यांच्याबरोबरच काल थांबलो होतो, त्यांनी हॉटेल घेतलं होतं, त्यांच्याबरोबर थांबलो होतो असं.
अच्छा
मग आता आहे का आज?
आज आहे की इथं ते.
अच्छा,
तुमचा नंबर द्या मग.
हा क्या की
नंबर.
आम्ही आजच आलो, आज आहे आमचा मुक्काम आहे.
आम्ही आज आलो. आम्ही नेपाळमध्ये दोन तीन अं, पोखराला
हां
तुमचा व्हिडिओ झाला नेपाळचा, त्याच्या तिसऱ्या दिवशी आम्ही नेपाळला
थांबलो होतो एक दिवस.
हां हां
होतो.
तिसऱ्याच दिवशी होतो आम्ही.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर.
छप्पन्न. तर मित्रांनो भाऊला भेटून खूप भारी वाटलं. आता आता यूट्यूबसाठी झाला, आपण इंस्टाग्रामसाठी वेगळा काढूया एक व्हिडिओ. मित्रांनो तर भाऊ निघाले ते.
चलो परत
चलो
चला चला
भेटू.
चला, परत भेटू सुखाने.
चला, भेटू परत. हा चला, Okay okay okay,
सुखकर तुमचा प्रवास सुखकर हो.
आपल्या माणसाला भेटून खूप भारी वाटलं.
भारी.
हॅपी जर्नी तुम्हाला.
ओके ओके ओके, तुम्हाला पण दमाने जाऊ आपलं. ओके, बसल का मी गाडी काढू?
नाही नाही नाही, काय काळजी घ्या.
ओके Okay okay. तर मित्रांनो हे भाऊ चाललेत एम एच वीसचे, ते आपल्याला वळून फिराय वळून भेटायला आले होते. तिथं एक तर आधीच स्पेस कमी आहे, गाड्या वळत नाही काय नाही, आणि इथनं साईडने रेल्वे गेलेली आहे, केबल ट्रेन अशा प्रकारचं आहे. चला ओके. हो मित्रांनो, तर हे रेल्वे स्टेशन आहे इथलं टॉय ट्रेनचं. तर आता इथं मित्रांनो पूर्ण ओलं झालं आता हे. मित्रांनो पाऊस एवढा येतोय की मी आता नाही वे गुम गुम रेल्वे स्टेशन आहे, जॉय ट्रेन म्हणून आहे, म्हणजे बारकी ट्रेन नसती का ती ट्रेन जाती, त्या ट्रेनमध्ये जायचं विचार होता माझा, पण पाऊस लय येतोय आता, आणि इथंच गाडी आत घातली. आणि आता आपण पाहूया त्याचं तिकीट किती असतंय काय असतंय. तुम्हाला सांगतो मी सगळं. हे सगळं चड्डी बिड्डीत पाणी गेलं माझ्यात, पाच किलोमीटर येण्यासाठी चड्डीत पाणी गेलं असे ठिकाणी. तर आपण आलोय आता गुम रेल्वे स्टेशन. तर इथनं आपल्याला ह्याला ट्रेनला काय म्हणतात माहिती का?
D H R train higher table आहे. मित्रांनो, तर हे टॉय ट्रेन आहे, म्हणजे छोटी दोन तीन डब्याची गाडी. तर त्याचं तिकीट किती आहे, त्याला त्यात बसल्यावर जो प्रवास करतो आपण त्याला जॉय राईड म्हणतात. तर त्याचं फर्स्ट क्लासचं दीड हजार आहे स्टीम. आता हे मॅडमच आहे. सर तिकीट किती आहे? हजार रुपये. तर मित्रांनो तिकीट हजार रुपये. जर तुम्ही स्टीम म्हणजे वाफेवल्या ह्याच्यावर गेला तर दीड हजार आहे फक्त, बाकीचं सगळं हजार रुपये पाहू शकताय. अशा प्रकारचं आहे. फर्स्ट क्लासच आहे, ह्याच्यात सेकंड क्लास वगैरे नाही काही. भाडा किती? हजार रुपये, हजार रुपये. Diesel joy train, diesel joy ride, diesel joy ride, diesel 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 ते सगळं. आणि ह्याचं हे टाइम टेबल आहे, अशा प्रकारचं आहे. मित्रांनो मित्रांनो तो तुमचा भाऊ नाही आहे दार्जिलिंगमध्ये. दार्जिलिंगमध्ये एक मस्त अशी ट्रेन चालते, त्याला टॉय ट्रेन म्हणतात. तर आपण आहे घूम रेल्वे स्टेशन. तर पाहू शकताय असा छोटीशी पटरी आणि असं हे रेल्वे स्टेशन आहे. आणि तुम्हाला देखील इथं येऊन जर राईड करायची असेल तर त्याचा हजार रुपये चार्ज आहे. हजार रुपयामध्ये तुम्हाला इथनं घुमपासनं दार्जिलिंगपर्यंत घेऊन जातात आणि दार्जिलिंगपासून आपल्याला परत घुमला आणून सोडतात. अशा प्रकारची ही ट्रेन आहे. आणि ह्या ट्रेनचं म्हणजे काय आहे माहिती का, लोक खास त्यातनं व्ह्यू पाहण्यासाठी आणि फील घेण्यासाठी बसतात, कारण एवढी एवढीशी बारकीशी ट्रेन आहे. मित्रांनो तर काय होतंय, इंजिन त्या साईडला गेलं होतं, तर इंजिन आता परत फिरून इकडं आलंय. अशा प्रकारे ट्रेन जागेवरच राहते, इंजिन फक्त फिरून येतंय. अशा प्रकारची आहे टॉय ट्रेन. आता इंजिन माघारी कसं येतंय तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तर अशा प्रकारे इंजिन फिरून परत माघारी आणतात. कसे चालवतात काय माहिती. मित्रांनो तो दोन ट्रेन आले, तिकडे एक ट्रेन आणि इकडे एक ट्रेन, अशा दोन ट्रेन आले तिकडं. भाई कैसा एक्सपीरियंस था ट्रेन में, कैसा एक्सपीरियंस था?
अच्छा है.
अच्छा था. क्या क्या देखने को मिला?
ये टाउन ही बरिस्ता लुक और टाउन.
हाँ ओके ओके, पर दिख रहा है बारिश के कारण कुछ दिखा क्या नहीं?
मित्रांनो, तर गाडी घेऊन बाहेर निघतोय, कारण तिथं पोलीस माझ्यावर कावायला लागले, अरे बाहेर काढ गाडी. ते तर काही तसं फाईन बिन नाही मारला त्याने. ते त्यांनी समजून सांगितलं म्हणे गाडी बाहेर काढा. दोन ट्रेन आल्यामुळं टुरिस्ट माझ्याकडे वरडायला लागले, ती गाडी कोणी लावली. तर मित्रांनो, तिथनं गाडी समोरच एक पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये गाडी लावतो. तर बघूया ते पे एन पार्क आहे का काय माहिती. आता दिसली मला तर पार्किंग, त्यामुळं तिथं लावतोय. बघूया काय होतंय नक्की. चला मित्रांनो, तर मी इथं आलो होतो, तर तिथनं पाहिलं तर हे सर हेल्मेट घेत होते, गाडीचा नंबर बिंबर पाहत होते. क्या कर रहे थे सर आप?
वो नहीं नहीं, ये हेलमेट हम वहाँ लग रहा है, यहाँ तो चार्ज लगेगा ना पार्किंग।
ओके ओके, उधर उधर चार्ज लगेगा क्या? कितना रुपए चार्ज है?
इसका टाइम कितना हो गया?
हाँ अरे मैं तो अभी दो मिनट में ट्रेन का फोटो खींचने गया था.
Twenty rupees, twenty.
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता दार्जिलिंगमध्ये, दार्जिलिंगमध्ये नाही वे एक ट्रेन चालते, त्याला टॉय ट्रेन म्हणतात. ही अशा प्रकारची ट्रेन असते, तुम्ही पाहू शकताय. दोन डबे असतात आणि अशा प्रकारचं डिझेल इंजिन असतंय. आणि ह्या ट्रेनच्या मदतीने आपण दहा ते पंधरा किलोमीटरचा प्रवास करू शकतो. चला तुम्हाला आतनं दाखवतो ट्रेन कशी असते ती. मित्रांनो, असं आत आलं ना तर बस सारखंच आहे, सेम बसच आहे, दुसरं काही नाही. फक्त डुक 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 करत जाती. ह्याचा फील घेण्यासाठी लोक येतात. आणि ह्याचं तिकीट किती आहे? तिकीट तर ह्याचं लय हजार रुपये तिकीट आहे. ह्याला उलटच आहे उतरायचं. तर ह्याचं बेसिकली काय आहे, ट्रेन जागेवरच राहती, इंजिन फिरू फिरवून त्या साईडचं ह्या साईडला आणून लावतात. आता ह्या ट्रेनला इंजिन नाही, ह्याचं ट्रे इंजिन तिकडे गेलंय समोर, ते फिरून येणार आणि इथं जॉईंट होणार अशा प्रकारचे. आणि दोन्ही ट्रेन एका पाठोपाठ एक जातात. पाऊस येतोय लय, पावसामुळे दिसतंय का नाही काय माहिती. फार वाईट अवस्था झाली माझी पावसामुळे फार. आज कुठं फिरता नाही काय नाही, सगळे कपडे रेनकोट मधनं पण पाणी जाऊन कपडे ओले झाले. अशा प्रकारची ही टॉय ट्रेन आहे. मित्रांनो, मी आता घुम रेल्वे स्टेशन दार्जिलिंग येथे, तर इथं मला नाही इंग्लंडचे दोन भेटले सर आणि मॅडम. तर सरांचं वय सेवन्टी एट अठ्ठ्याहत्तर आहे आणि त्या मॅडमचं वय एटी वन आहे. आणि ते दोघं आल्यात फिरायला दार्जिलिंग, ती पण एकटे, त्यांच्यासोबत कोण नाही. तर त्यांच्याशी बोलल्यानंतर ना मला कळलं की त्यांचं इंडियन लोक त्यांना म्हणतात की तुम तुम्ही तुमचे ह्यांना घेऊन या लेकांना, पोरांबरोबर फिरायला या, एकटं फिरू नका, तुमचं वय झालं आहे. पण ते म्हणतात आम्ही अजून तरुण आहे असं आम्हाला वाटतंय, त्यामुळं आम्ही फिरू शकतो. अशा प्रकारचं आमचं बोलणं झालं. तर त्याचं बोलणं अदुगर झालं, नंतर व्हिडिओ आम्ही काढत होतो. मित्रांनो, तर पाहू शकता हे अशा प्रकारचं स्टीम इंजिन आहे.
येताच ही टाकतात, कोळसे टाकतात बहुतेक. मित्रांनो, तर फायनली टेंट लावायला परमिशन भेटली. जेवण इथंच केलं आणि इथंच या सरांना विचारलं, इथं मोकळा स्पेस होता तर इथंच टेंट लावतोय. मित्रांनो, तर फायनली टेंट लावला इथं. इथं पाहू शकता अशा प्रकारे टेंट लावलाय. सगळं सामान भिजलंय, काहीच नाही राहिलं भिजायचं. ही पाहू शकता, ही बॅग भिजली, ही बॅग भिजली. फक्त मी दिवसात दहा ते बारा किलोमीटरचा प्रवास केलाय आणि सगळं सामान भिजलं, इतका पाऊस आहे. अशा प्रकारचा हे इकडं वाळायला टाकलंय. आता ही खालची कपडे बदली करायची, तेव्हा होईल आपलं काम. अशा प्रकारे आहे. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता दार्जिलिंगमध्ये. आणि दार्जिलिंगमध्ये मी आता एका ठिकाणी थांबलोय हॉटेलमध्ये मुक्कामासाठी. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर हे तर आपल्याला नाही वे कोलकात्याचे काही भाऊ भेटलेत. क- भाई मिले अपने कोलकाता से, तो क्या बोलोगे भाई आप? आ जाओ भाई, आप सब शर्माओ मत यार आप.
ये एक सौ सीसी के बाइक बाइक पे आप कैसे आए महाराष्ट्र से यहाँ पे, बताइए कैसे आए?
मैं तो कैसे आया, चला के आया.
अच्छा, चला के आए, लेकिन ब्रेक डाउन नहीं हुआ बाइक?
ब्रेक डाउन नहीं हुआ कभी.
अच्छा, ये तो मतलब सोचने वाला बात है कि कैसे आए यहाँ तक।
हाँ हाँ
सही है। आपको मतलब अब बहुत दूर जाएंगे म्यांमार तक।
हाँ, भैया से मिलके बहुत अच्छा लगा और भैया को सपोर्ट करो, चैनल को सब्सक्राइब कर दो।
हाँ हाँ, सब लोग सपोर्ट करो, चैनल को सब्सक्राइब करो और भैया को सपोर्ट करो।
हाँ हाँ, बहुत अच्छा काम कर रहा है।
बहुत दूर जाना है, नया बाइक लेना है भैया को, ठीक है।
हाँ ठीक है, फॉलो then.
हा Okay, तर लेडीज पण आहेत काय? तर मॅडम तुम्ही काय म्हणणार? आ जाओ मॅडम, आप क्या बोलोगे? आगे आ जाओ थोडा.
दादा से मिलकर बहुत अच्छा लगा। दादा बहुत अच्छा काम कर रहा है, तो आप लोग दादा को सपोर्ट कीजिए, दादा को चैनल को सब्सक्राइब कीजिए। Thank you.
Okay okay, आ जा.
ए देखो, हम भी सब्सक्राइब कर दिया, आप भी सब्सक्राइब करो जल्दी अभी.
चला मित्रांनो, कुणी पाय नवीन पाहत असेल तर फॉलो नक्की करा आणि युट्यूबवर पाहत असेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर अं, जेवणाचं जेवण झालंय संध्याकाळचं. जेवण झाल्यावर मला लक्षात येतं इथं गाडी लावली पार्किंगला. इथं पाहू शकता ही भाऊची गाडी, इथं आपली गाडी, अशा प्रकारे. आणि टेंट लावला कुठं ते दाखवतो तुम्हाला. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आहे आता दार्जिलिंगमध्ये. आणि दार्जिलिंगमध्ये नाही वे आज आपला दुसरा मुक्काम आहे. कालचा मुक्कामाला ते आपल्याला शिरूरचे भाऊ भेटले होते, त्यामुळं काही अडचण आली नाही. आरामात आपल्याला त्यांनी त्यांच्या अं, रू रूमवर घेऊन गेले, त्यांनी जी रूम घेतली होती. तर आज नाही वे अं, मला नाही वे राहायसाठी टेंट लावण्याशिवाय पर्यायच नव्हता काय. तर टेंट लावण्याचा कुठं लावायचं, कुठं लावायचं, काय करायचं, ल प्रत्येक ठिकाणी नाही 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 नाही. काल पण मी लई नाही ऐकले होते, आज पण. मग आज दुपारी जेवाय थांबलो होतो, ल- मोकळा स्पेस दिसला, त्यांना विचारलं टेंट वगैरे लावू का, तर त्यांनी अगोदर सगळी चौकशी वगैरे करून घेतली आणि मग म्हणले लावा. तर त्यांची जागा दाखवतो कुठे टेंट लावला आहे मित्रांनो. ही इथं टेंट लावला आहे आणि हे स्लॅब आहे, चारी बाजूनी बंद आहे. आणि इथं बेसिकली तर हे हॉटेल आहे आणि हॉटेलमधनं इथं बाहेर बघा वातावरण कसलं झालं आहे, एकदम थंड असं वातावरण झालं आहे. आणि फार दुःख बिख असं ही प दवबिंदू पळताना दिसतात असे. आणि हे इथले ओनर होते, ह्यांनी आपल्याला मदत केली राहण्यासाठी, तर thank you sir. Okay, त्यांच्याबरोबर okay okay ओके.
Welcome, best of luck for your journey, अच्छे से घूमिए।
तर उद्या नाही वे त्यांच्याबरोबर सेपरेट व्हिडिओ काढायला, आता त्यांचं काम चालू आहे म्हणून त्यांना डिस्टर्ब नाही करत. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. अशी माणसं नाही वे प्रत्येकाला भेटत राहतात, तुम्ही फिरला तरच भेटतील, घरी बसून तुम्हाला अशी माणसं भेटणार नाहीत. थंडी इतकी की पार गार लागायला लागलं स्लिपिंग बॅगमध्ये. मग त्यांनी मालक एवढे चांगले होते की त्यांनी एक ब्लँकेट वगैरे आणून दिलं, म्हणे तुम्ही झोपा निवांत, काय अडचण नाही, अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, तुम्ही फिरलं तर तुम्हाला चांगली माणसं भेटत राहतात, असंच आहे, बाकी काय नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा. फिरल्यावरच असे अनुभव पाहायला भेटतात मित्रांनो. तर आज पण इथंच मुक्कामी पाहू शकता, इथं टेंट आहे. सकाळपासून काय कॅमेरा चार्ज नव्हता, काहीच नव्हतं. इथं पाऊस इतकं ही लाईट नव्हती, त्यामुळं चार्जिंग नव्हती. मेन तर मी निघणार होतो पण चार्जिंग नसल्यामुळं थांबलो. तर वेदर दाखवतो तुम्हाला आणि झोपतो. उद्या सकाळ सकाळच निघणार आपलं लवकर, अशा हिशोबाने प्लॅन आहे माझा. आजच निघायचं होतं मला, पण मेन म्हणजे माझ्या डिव्हाइसच चार्जिंग नव्हते, असं झालं. क्या बोल रहे सर, आपको खाली चार्जिंग ही समझ में आया क्या? हे सर आहे, ते ओनर आहेत. आपसे मिलके बहुत. भैया किधर गया दादा?
वो रूम में रूम में गया।
ओके ओके ओके, शाम को बनाते. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता दार्जिलिंगमध्ये आणि दार्जिलिंगचा मोसम बघा. हे तिसरा मुक्काम आहे आज माझा दार्जिलिंगमध्ये. तर आपण पहिला मुक्काम आपल्या इथले शिरूरचे जे भाऊ भेटले होते त्यांच्याबरोबर केला होता. आणि काल आपल्याला नाही हे सर आहेत, तर हे सर कोलकाताचे, त्यांनी हॉटेल टाकलं इथं दार्जिलिंगला. तर त्यांनी मला टेंट लावायसाठी जागा दिली होती, तर त्यांच्या तिथंच केला होता. आज सकाळी माझा प्लॅन होता की जायचं, इथले सगळे पॉईंट कव्हर करायचे आणि आपल्याला जायचं होतं सिक्कीमच्या दिशेने. तर काय झालं, आज सकाळ सकाळ जोरदार पाऊस चालू होता आणि मी the दहा अकराच्या दरम्यान एक टुरिस्ट प्लेस पाहायला गेलो, तर सगळं क्लोज आहे रेड अलर्टमुळं. त्यामुळं हे सरांना माघारी आलो, तर हे सर म्हणले आजचा मुक्काम पण इथंच करा. तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. माणुसकी आहे अजून मित्रांनो, आपण फिरलो तर आपल्याला चांगली माणसं भेटतात. तर सर आप क्या बोलोगे?
आज दार्जिलिंग का मौसम के वजह से भैया ने नहीं निकल पाया, भैया का आज जाने का प्लान था बहुत दूर, तो आज मौसम देख के ही हमने बोला आप रह जाइए, आज के मौसम तो ख़राब है। तो फिर भैया के अगले जर्नी के लिए हम एकदम बेस्ट ऑफ लक कहेंगे और फिर मुलाकात होगा कभी भैया से। बहुत अच्छा लगा भैया से मिलके, कल से तो हम उसका पूरा वीडियो का फैन बन गया। <laughs> तो बस आप लोग भी सब्सक्राइब वगैरह लाइक फॉलो कर दीजिए भैया को, आपको इंस्टा आईडी भेज देगा।
मित्रांनो फॉलो नक्की करा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर, आणि तुम्ही फिरला तर तुम्हाला असे चांगले चांगले मित्र तयार होतात तुमचे. तर चला bye bye.
Bye bye.
मित्रांनो, तर रूममध्ये आलं तर अशा प्रकारची रूम आहे, थ्री पर्सन रूम आहे. तुम्ही दोघं पण राहू शकताय, तीन जण पण राहू शकताय. आणि इथं वॉशरूम बिशरूम पण एकदम क्लीन आहे, गरम पाण्याची वगैरे सोय आहे, काय अडचण नाही. इथं तुम्ही पाहू शकताय वॉशरूम आहे, इथं गरम पाण्याची आंघोळीची स्टीम बाथ आहे, म्हणजे गरम पाण्याचं वगैरे आहे. इतकं थंडीचं तुम्हाला गरम पाणी भेटून जाईल आणि कंटिन्यू ऑन राहतंय, काय अडचण नाही तुम्हाला कधी. आणि इकडून व्ह्यू पण एक नंबर आहे. मी ऑलरेडी आलो होतो, तर चला तुम्हाला दाखवतो बाल्कनीमधनं. आणि ह्यांनी बॉल बाल्कनीला सगळीकडं नाही वे हे असे खिडक्या बसून घेतल्यात की काही पक्षी वगैरे येऊ नये किंवा घाण करू नये. आणि व्ह्यू बघा कसा आहे, खालनं धबधबा वाहिल्यागत दिसतंय आणि अशा प्रकारे व्ह्यू येतोय. आता ते फॉग आहे म्हणून दिसा नाही, नाही तर इथनं एक नंबर सगळा डोंगराचाच व्ह्यू दिसतोय. चला पूर्ण व्ह्यू आहे. मित्रांनो, पूर्ण दार्जिलिंग जिल्ह्याला रेड अलर्ट होता, त्यामुळं आज काय आपण बाहेर निघू शकलो नाही. तर मित्रांनो, ते भाऊ एवढे चांगले होते, हा व्हिडिओ मी आता नंतर रेकॉर्ड करतोय, तुम्हाला कळलंच की इतके चांगले होते की ते मला नाही वे पहिल्या दिवशी मी ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी पूर्ण बुकिंग होती की लोक टुरिस्ट आले होते की भाऊ फिरायचं फिरायचं फिरायचं, पण मोसम खराब आहे आणि हे पाहिलं की ते सगळे निघून गेले बुकिंग कॅन्सल करून. तर आज सगळ्या रूम मोकळ्या होत्या. तर भाऊनी काय म्हणला, अरे तू टेंटमध्ये राहण्यापेक्षा रूममध्ये राह एखाद्या. तर मी म्हणलं नाही, आता टेंट लावलंय, टेंट नसतं लावलं तर, तर शंभर टक्के रूममध्ये राहिलो असतो. मग टेंटमध्येच मी थांबलो, त्यांनी ब्लँकेट वगैरे दिलं होतं, धन्यवाद त्याचं. तर चला उद्या आपण फायनली निघणार आहे पुढच्या प्रवासासाठी. तर बघूया, पाऊस नाही थांबला तर मी उद्या निघणार आहे. पाऊस जर थांबला तर आपण लोकल टूर टुरिस्ट स्पॉट पाहणार आहे, नाहीतर डायरेक्ट सरळ सरळ पुढच्या सिक्कीमच्या दिशेने निघणार आहे.